आणि एकूणच सोलापूर जिल्ह्यातल्या आणि राज्यभरातल्या नगरपालिकांच्या निवडणुकीचे निकाल जवळपास हाती आलेले आहेत आणि मोहोळची नगरपालिकेची अटीतटीची अशी झालेली ही निवडणूक या ठिकाणी अत्यंत महत्वपूर्ण अशी होती, कारण 40 वर्ष एका विचाराने राष्ट्रवादी Congress पार्टीसोबत असलेलं नेतृत्व जवळपास सातत्यानं 30 वर्ष सलग या तालुक्याची विधानसभा ताब्यात असलेलं नेतृत्व, त्याच्या आधी 2 वेळा असं 40 वर्ष या तालुक्याची धुरा ज्यांनी एक हाती स्वतःच्या नेतृत्वात नियंत्रणात ठेवली होती, ते राजन पाटील भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर भारतीय जनता पार्टीची ताकद, पालकमंत्र्याची ताकद, सर्व प्रकारच्या यंत्रणेची ताकद असताना भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक, जी प्रत्यक्षात निवडणूक झाली ती पहिली निवडणूक. त्या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पार्टीचा पराभव म्हणणार नाही, तर राजन पाटील यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कुमारी सिद्धी वस्त्रे या धनुष्यबाण चिन्ह घेऊन आमचे या निवडणुकीचे पॅनल प्रमुख, ज्यांच्या नेतृत्वामध्ये मोहोळ शहराच्या या नगरपालिकेची निवडणूक आम्ही लढवली, ते रमेशजी बारसकर, त्यांच्या नेतृत्वामध्ये कुमारी सिद्धी वस्त्रे या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जवळपास 6273 मतं घेऊन 170 मतांनी त्या विजयी झाल्या. सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. या सर्वच निवडून आलेल्या उमेदवारांचं अभिनंदन करण्यासाठी खुद्द आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी Congress पार्टीचे जिल्ह्यातले सर्वात ज्येष्ठ नेते असलेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम काका साठे या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. अजूनही बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या प्रभाग क्रमांक 2 अ सपना अष्टूर, त्याचबरोबर 2 ब मध्ये अजयजी कुर्डे, 3 अ मध्ये साखराबाई बरकडे, 3 ब मध्ये स्वतः खुद्द प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर, त्याचबरोबर 8 अ मध्ये राणी चंद्रकांत गोडसे, 9 अ लखन जगदीश कोळी, 9 ब श्री शेख सरताज सलीम आणि 10 ब मध्ये चैतन्य प्रभाकर देशमुख असे आमचे 8 उमेदवार हे निवडून आलेले आहेत. मी सर्व उमेदवारांचं, नगराध्यक्षांचं मनापासून अभिनंदन करतो. ही निवडणूक एक आगळी वेगळी निवडणूक होती. प्रचंड मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर त्या निवडणुकीमध्ये झाला होता. ही गोष्ट खरी आहे. प्रत्येकाला मोहोळ शहरातल्या नागरिकांना ती माहीत आहे. एका मताला 5,000 पासून ते 10,000 रुपयेपर्यंत त्या ठिकाणी खर्च करण्याची तयारी विरोधातल्या लोकांनी दाखवली आणि ती केली देखील. तुम्ही समोर पत्रकार आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. अशाही परिस्थितीमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा हा विजय हा प्रत्यक्षात केवळ बोलण्यापुरता नव्हे तर प्रत्यक्षात हा जनशक्तीचा विजय आहे. या मोहोळ शहराला मोहोळच्या बहादर मतदारांनी अनगरकरांची राक्षसी प्रवृत्ती या मोहोळ शहरात घुसू दिली नाही, त्याबद्दल या मोहोळ शहराच्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो.